ओम शांती. 3 एप्रिल 1996ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे, सेवे बरोबरच बेहदच्या वैराग्य वृत्तीने जुन्या आणि व्यर्थ संकल्पांपासून मुक्त बना. ओम शांती. बेहदचे बाबा आपल्या बेहदच्या नेहमी सहयोगी असणाऱ्या सोबत्यांना पाहत आहेत. बाबांना तर स्वतःचे अकाल तख्तही नाही आणि मुलांना खूप तख्त आहेत. बाबा आपल्या मुलांना पाहून खुश होतात, कारण प्रत्येक मुलगा विशेष आहे. बाबा म्हणतात, ब्राह्मण जीवनाचा श्वास खुशी आहे, अविनाशी खुशी. जगामध्ये लोक खुशी मिळवण्यासाठी काय काय करतात. कोणाला वाटते धन मिळालं की खुशी येईल, कोणाला वाटते संबंधांमध्ये खुशी असेल, कोणाला वाटते पर्यटन केलं तर खुशी मिळेल, कोणाला वाटते रोजच्या दिनचर्येतून वेगळं कुठे केलं तर खुशी मिळेल. आणि या खुशीमुळेच बऱ्याच लोकांना व्यसन लागते. खुशी, आनंद मिळवण्यासाठी वाटेल ते करायची तयारी ठेवतात, पण लोकांच्या लक्षात येत नाही की याचा आधार पक्का नाही आणि अल्पकाळाची खुशी आहे. ब्राह्मण जीवनात प्रत्येक श्वास खुशी आहे, अविनाशी खुशी आहे. शरीर गेले तरी चालेल, पण खुशी नाही गेली पाहिजे. जे मुलं कधी कधी खुश राहतील त्यांना धर्मराजपुरीमधून जावे लागेल. जे पास विथ ऑनर, सन्मानाने पास होतील, ते एका सेकंदात बाबांच्या जवळ जातील. बाबा म्हणतात, जोपर्यंत निमित्त आत्म्यांमध्ये बेहदची वैराग्यवृत्ती नाही तोपर्यंत अन्य आत्म्यांमध्येही वैराग्यवृत्ती येऊ शकत नाही आणि वैराग्यवृत्ती नसेल तर सेवेमध्ये सफलता मिळणार नाही. बेहदचा वैराग्य नेहमीसाठीचा वैराग्य आहे. जर वेळेप्रमाणे किंवा परिस्थितीप्रमाणे वैराग्य येत असेल तर वेळ नंबर 1 बनेल आणि मुलांचा नंबर दुसरा होईल. परिस्थिती संपली की वैराग्य संपला, असं नाही व्हायला पाहिजे. जर वैराग्य खंडित होत असेल तर त्याचे मुख्य कारण आहे देहभान. देहभानाचा वैराग्य नसेल तर कोणताच वैराग्य नेहमीसाठी होणार नाही. संबंधाचा वैराग्य ही काही मोठी गोष्ट नाही. द्वापरयुगापासूनही लोकांनी संन्यास घेतला म्हणजे संबंधाचा वैराग्य केला आणि आताही हा वैराग्य दुनियामध्ये अनेक लोकांमध्ये असतो. देहभान देही अभिमानीमध्ये बदलून गेला पाहिजे. बाबा म्हणतात, वर्तमान काळात देहभानाचे जे विघ्न आहे याचे कारण आहे देहाचे पुराणे संस्कार, यांच्यापासून वैराग्य नाही. म्हणजे संस्कार संपवून टाकता आले नाही. संस्कारांमुळेच सेवेमध्ये वा संबंध संपर्कात विघ्न येतात. कोणत्याही प्रकारचे आकर्षण वैराग्य आणू शकत नाही. मग ते आकर्षण व्यक्ती, वैभव कशाचेही असो, निसर्गाचे सुद्धा आकर्षण नको. काही मुलांना वाटते वेळेवर वैराग्य येईल. मग बाबा मुलांचा शिक्षक आहे की वेळ शिक्षक आहे? वेळ मुलांची रचना आहे आणि मुलं मास्टर रचयिता आहेत. पुढे पुढे चालून तर प्रकृतीही दासी बनेल, सत्कार होईल, सन्मान मिळेल. पण सगळं असल्यावरही वैराग्यवृत्ती कमी नाही झाली पाहिजे.
बेहदच्या वैराग्यवृत्तीचा प्रभाव दिसला पाहिजे, स्वतःलाही जाणवला पाहिजे आणि समोरच्यालाही दिसला पाहिजे. बाबा आठवण करून देतात, पाकिस्तानमध्ये स्थापनेच्या वेळेस असताना बेहदची वैराग्यवृत्ती होती आणि या वैराग्यवृत्तीच्या वायुमंडलनेच सेवेचा खूप विस्तार झाला. पूर्वीपेक्षा आता साधनं खूप आहेत. साधन असल्यावरही कमळाच्या फुलाप्रमाणे न्यारे आणि प्यारे बनायचे आहे. साधन नसल्यावर वैराग्य असणे ही काही मोठी गोष्ट नाही, पण साधन असल्यावरही वैराग्य असायला पाहिजे. आज जे काही साधन उपलब्ध आहेत ते मुलांच्या कर्माचे, योगचे फळ आहे. एका सेकंदात अशरीरी होण्याचा अभ्यास करण्यासाठी याचा आधार पक्का पाहिजे आणि तो म्हणजे बेहदची वैराग्यवृत्ती पाहिजे. हा वैराग्य म्हणजेच योग्य धरणी आहे. यामध्ये जे पण टाकाल त्याचे फळ लवकर मिळेल. वेळेप्रमाणे अभ्यास करता आला पाहिजे. आता अंताची वेळ आहे. जेव्हा जशी स्थिती पाहिजे तशी सेट करता आली पाहिजे. असा अभ्यास आता करायचा आहे. काही मुलांची तक्रार आहे, योगमध्ये बसले की संकल्पांची लढाई होते, मन इकडे तिकडे भटकते, भविष्यकाळ आणि भूतकाळ दोन्ही आठवतात. काही काही वेळेस तर ज्याचा आपल्याशी संबंध नाही असेही संकल्प येऊन जातात. म्हणून बाबांनी एका सेकंदात अशरीरी होण्याच्या अभ्यासावर जास्त भर दिला आहे. पण एका सेकंदात परमधाम किंवा वतनमध्ये जाऊन तिथे टिकून राहणे याचाही अभ्यास पाहिजे. बाबा म्हणतात, खूप वेळपर्यंत लढाई करण्याचेच संस्कार असतील तर चंद्रवंशी बनावं लागेल. ओम शांती.